विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी गार्डन, तरुणांसाठी प्लेग्राउंड करून शहराच्या विकासात भर घातली, आमदार फारुख शाह. धुळे प्रभाग क्रमांक एकोणीस गट नंबर एकतीस मधील खुल्या जागेवर वॉल कंपाऊंड आणि प्लेग्राउंड तयार करण्याच्या नव्वद लाख रुपये खर्चाच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रकल्पातून विद्यार्थी, महिला आणि तरुणांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शहरातील सार्वजनिक जागांवर अतिक्रमण होत असल्याचे लक्षात घेऊन शाह यांनी या जागांना वॉल कंपाऊंड बांधून सुरक्षित केले आहे. तसेच शहरातील महिलांसाठी गार्डन, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि तरुणांसाठी खेळाचे मैदान उभारण्यात आले आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शाह यांनी डिजिटल क्लासरूम, प्रशासकीय इमारती, पाणी प्रकल्प, रुग्णालये यांसारख्या विविध विकासकामांना प्रोत्साहन दिले आहे.
आज प्रभाग क्रमांक एकोणवीस इकरा कॉलनी येथे एका प्लेग्राऊंडचा लोकार्पणचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्लेग्राऊंडसाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच माजिदभाई पठाण, अजरभाई सय्यद आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी एक कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात कामं केली. या परिसरात आम्ही महिलांना फिरण्यासाठी एक गार्डन तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे तरुणांना खेळण्यासाठी एक प्लेग्राऊंड तयार करून दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शहरात चार ठिकाणी अभ्यासिका सुद्धा तयार केलेल्या आहे. आज या लोकार्पणच्या शुभारंभ प्रसंगी आमच्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच फुजलभाई तसेच इक्बालभाई तांबोली, इक्बालभाई शाह आणि ह्या परिसरातील अजितभाई, अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.